आमदार विलास बापू भुमरे यांच्या पुढाकाराने राहुलनगर, संजयनगर येथील अतिक्रमणास स्थगिती. राहुलनगर, संजयनगर, दाळवाडी या वस्त्या नियमानुकूल करण्यासाठी 18 तारखेला विशेष ग्रामसभेचे आयोजन. पैठण जायकवाडी पाटबंधारे विभागाच्या अतिक्रमण हटाव पथकाने जायकवाडी उत्तरमधील शासकीय वसाहतीच्या निवासस्थान जमीनदोस्त केल्यानंतर त्यांनी आपली नजर तालुक्यातील सर्वात मोठी मागासवर्गीयांची नागरी वस्ती असणाऱ्या राहुलनगर, संजयनगरकडे वळवल्याने या वसाहतीमधील नागरिकात प्रचंड भीतीचे वातावरण पसरले होते. परंतु आमदार विलास बापू भुमरे यांनी या प्रकरणात तात्काळ हस्तक्षेप करत संबंधित विभागाचे अधिकारी, पोलीस प्रशासनास अतिक्रमणाची कारवाई थांबवण्याचे स्पष्ट निर्देश देत संबंधित ग्रामपंचायतीला सक्त ताकीद देत या सर्व वस्त्यांच्या जागा नियमानुकूल करण्यासाठी तत्काळ विशेष ग्रामसभा बोलवून प्रस्ताव करण्याचे आदेश दिल्याने येथील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. पैठण तालुक्यात सर्वात मोठी मागासवर्गीयांची वसाहत असणाऱ्या राहुलनगर, संजयनगर परिसरातील नागरी वसाहतीवर पाटबंधारे प्रशासनामार्फत अतिक्रमण काढण्याची संपूर्ण तयारी केल्याने येथील रहिवाशांना बेघर होण्याची वेळ आली होती. परंतु येथील रहिवाशांनी दमदार आमदार विलासबापू भुमरे यांच्याकडे धाव घेतली असता त्यांनी याची तात्काळ दखल घेत भयभीत झालेल्या राहुलनगर, संजयनगर, दाळवाडी येथील नागरिकांची आज संबंधित भेट घेतली. संबंधित विभागाच्या अधिकारी, पोलीस प्रशासनास स्पष्ट सूचना, अतिक्रमण हटाव मोहीम तात्काळ थांबवण्यास सांगितले. तसेच यावेळी त्यांनी कातपूर ग्रामपंचायत कार्यालयास राहुलनगर, संजयनगर, दाळवाडी येथील रहिवाशांच्या जागा नियमानुकूल करण्यासाठी येत्या 7 दिवसाच्या आत विशेष ग्रामसभा बोलवावी. या ग्रामसभेत सदर वसाहतीच्या जागा नियमानुकूल करण्याचा प्रस्ताव, परिपूर्ण प्रस्ताव तयार करून हा प्रस्ताव ग्रामपंचायतीमार्फत पंचायत समिती व तहसील कार्यालयाकडे सादर करावा. त्यानंतर हा प्रस्ताव अंतरिम मंजुरीसाठी शासनाकडे सादर करून सदरील जागा नियमानुकूल करण्यासाठी मी स्वतः सर्वतोपरी प्रयत्न करणार, असे यावेळी सांगितले. यावेळी शिवसेना तालुकाध्यक्ष अण्णा लबडे, कातपूरचे सरपंच धनंजय मोरे पाटील, उपसरपंच माया विजय खडसन, सदस्य आशिष जाधव, भाऊसाहेब खुटेकर, अविनाश मिसाळ यांच्यासह ग्रामस्थ लक्ष्मण सूर्यनारायण, रावसाहेब अडसूळ, जगन्नाथ साळवे, हरी घोरपडे, सुभाष गिरे, संजय गुंडेकर, रामदास जाधव, कैलास बर्फे, सुभाष खडसन, संकेत ऋषी, छटाबाई पहिलवान, मोहसिन भाभी देहाडे यांच्यासह राहुलनगर, संजयनगर, दाळवाडी, जायकवाडी, राजीवनगर येथील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी पैठण MIDCचे सहपोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे, पिंपळवाडीचे बीटचे सिंगल राहुल मोहतमल, दिनेश दाभाडे, रामेश्वर पंडित यांची उपस्थिती विशेषणीय होती. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह पैठण स्थानिक प्रतिनिधी गौतम सोनवणे.